नमस्कार. मीरा ही निरूपाच्या नाकावर टिचून शेवटी सत्याला सोडवून घरी घेऊन येते. आता घरी आलेल्या सत्याला बघून निरूपा, पंकज आणि देविकाला मोठा धक्काच बसतो. सत्या आल्या आल्या सुधाकर गायकवाड लगेच आपल्या सत्याला मिठी मारतात. आता सत्या खूपच खुश होतो. मीरा जाऊन लगेच सत्याला पाणी आणून देते. आता निरूपा, देविका आणि पंकज बघत राहतात. आता लगेच मीरा म्हणते, सासूबाई बोलला होतात ना तुम्ही की हे आल्यावर तुम्ही तुमचं तोंड काळं कराल, करा चला बघू आता, जे तुम्ही बोलले आहात ना ते पूर्ण करा. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, गप्पा बस गा. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे तुम्ही नका तसदी घेऊ, मी करते तुमचं तोंड काळं. असं म्हणून मीरा आधीच हाताला काळं लावून आलेली असते आणि ती निरूपाच्या तोंडाला काळं फासते. आणि आता मीरा ही सत्याला मस्त गरमागरम जेवायला देते. दोघंही छानपैकी जेवतात आणि त्यांच्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावर मीरा ही सत्याला शेवटी तिच्या भूतकाळाबद्दल त्याच्या विचारते. आता ती विचारते, काय झालं होतं तुमच्या भूतकाळात लहानपणी, खरं खरं सांगा मला, काय घडलं होतं? तो ॲक्सिडेंट तुमच्या हातून झाला होता, खरं खरं सांगा, खरं सांगा मला, असं सारखं सारखं विचारून ती सत्याला फोर्स करते आणि शेवटी सत्या हा सांगतो. सत्या म्हणतो, एक तिथे गाडी उभी होती आणि मी आणि पंकज आणि आमचे काही मित्र तिथे होतो आणि आम्ही सर्वच जण बोलत होतो की ही गाडी आपल्याला चालवता येईल का. तेव्हा पंकज काहीच न बोलता डायरेक्ट गाडीमध्ये जाऊन बसला आणि गाडी त्याने चालू केली आणि मी त्याच्या बाजूला जाऊन बसलो होतो. पंकज बोलतो, मला गाडी येते येते, असं म्हणून तो गाडी चालू करतो आणि समोर असलेल्या एका मुलाला तो उडवतो आणि आम्ही लगेच घाबरून घरात येतो. घरात आल्यावर पोलीस घरात येतात. तेव्हा ही निरूपा माझं नाव घेते. तर पंकजने उडवलेलं असतं त्या मुलाला, पण निरूपा माझं नाव घेते, माझ्यावर आळ घालते आणि शेवटी जेलची हवा मला खावी लागते. या पंकजवरची शिक्षा शेवटी मला भोगावी लागते. ते ऐकून आता मीराला मोठा धक्काच बसतो. मीरा म्हणते, काय म्हणजे लहानपणी त्या पंकजने एका मुलाला उडवलं होतं, एका मुलाचा ॲक्सिडेंट केला होता आणि ती शिक्षा तुम्ही भोगलात आणि आजसुद्धा ही शिक्षा तुम्ही भोगताय का? का कशासाठी का तुम्हाला एवढे त्रास सहन करावे लागतात? पण आता नाही, आता मी एकेकाला सोडणार नाही.
असं म्हणून.
म्हणून मीरा लगेच पोलिसांना फोन करते. तेव्हा सत्या म्हणतो, काय करतेस? तेव्हा मीरा म्हणते, मी पोलिसांना बोलावते आणि पंकजला देते आता पोलिसांच्या ताब्यात, कारण लहानपणी त्याने केलेली चूक ही तुम्हाला भोगावी लागली ना, आता त्याची शिक्षा ही त्याला झालीच पाहिजे. आता सत्या काहीच बोलत नाही. मीराला पंकजचा आणि निरूपाचा खूपच राग आलेला असतो. आता थोड्या वेळाने पोलीस घरी येतात. पोलिसांना घरात बघून निरूपा पंकज घाबरतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, पोलीस साहेब तुम्ही कसे काय इथे आलात? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आम्ही पंकज गायकवाड यांना अटक करण्यासाठी आलो आहे. आता मात्र ते असं बोलतात, निरूपा, पंकज आणि देविकाच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.